नमस्कार, मी दिनेश कानजी, आपण बघताय News Danka. पश्चिम महाराष्ट्र हा महाराष्ट्रातला अत्यंत संपन्न भाग मानला जातो. मराठवाड्याबद्दल मात्र असं काही लौकिक नाही आहे. Beed या मराठवाड्यातला एक जिल्हा. या जिल्ह्यामध्ये कोट्यावधीच्या इव्हेंट गेले काही वर्ष आयोजित केल्या जात आहेत. Rashmika मंदानासारख्या अत्यंत महागड्या अभिनेत्रीला कोट्यवधीची बिदागी देऊन इथे बोलवलं जात आहे. इतका पैसा येतो कुठून हा प्रश्न बीडमधल्या एकाही माणसाला पडत नाही. Beed बाहेरच्या माणसाला मात्र हे कोडं असतं. इथे पैशाचा पाऊस पडतोय का अनेकांना असं वाटतं, परंतु तसं काही नाही आहे. हा पैसा येतो राखेच्या ढिगाऱ्यातून, हा पैसा येतो बीटभट्टीच्या काळ्या धुरातून. आणि या काळ्या धुरामध्ये इतकी ताकद आहे की वाल्मिक कराडसारख्या एखाद्या पोराला हा पैसा ताकद देऊन जातो, त्याला राजकीय माफिया बनवतो, करोडपती बनवतो. मस्साजोगचे सरपंच Santosh Deshmukh यांची हत्या झाल्यापासून या वाल्मिक कराडचं नाव चर्चेत आहे. काल तो पुणे पोलिसांना शरण आला. वाल्मिक कराडबद्दल लोकांच्या मनामध्ये अनेक प्रश्न आहेत. कधीकाळी हा मुलगा गोपीनाथ मुंडे यांच्या घरी घरकाम करायचा. 2 दशकामध्ये त्याला इतकी बरकत आली, तो Dhananjay मुंडेंचा उजवा हात झाला. हे कसं काय घडलं? त्याला एखादा अल्लाउद्दीनचा चिराग मिळाला आहे का, असा प्रश्न लोकांना पडतोय. आणि या प्रश्नाचं उत्तर या व्हिडिओच्या माध्यमातून आपण शोधण्याचा प्रयत्न करणार आहोत. गेल्या काही वर्षामध्ये बीडमध्ये काळ्या पैशाचा पाऊस पडतोय आणि हा पैसा ताब्यात घेण्यासाठी इथे टोळ्या निर्माण झालेल्या आहेत. या टोळ्यांना राजकीय आशीर्वाद मिळतोय, वरदहस्त मिळतोय. पैसा इथल्या संघर्षाचा केंद्रबिंदू बनलेला आहे आणि या संघर्षातून आजवर अनेकांच्या हत्या झालेल्या आहेत. Santosh Deshmukh या टोळीवाल्यांना भिडायला गेले आणि त्यातून त्यांचा बळी गेला. Santosh Deshmukh यांची हत्या झाल्यानंतर भाजपचे आमदार सुरेश धस यांनी या प्रकरणात अनेक गौप्यस्फोट केलेले आहेत. त्यांनी इथल्या महागड्या इव्हेंटची चर्चा केलेली आहे आणि या संदर्भात त्यांनी अनेक विधानं केली. त्यांच्या विधानांना वेगळं वळण लागलं, कारण सुरेश धस नको ते बोलले, नको ते घसरले, परंतु त्यांनी जो महागड्या इव्हेंटचा मुद्दा उपस्थित केलेला आहे तो अजिबात अनाठाई नाही आहे. या मुद्द्यावर चर्चा झाली पाहिजे. गेल्या वर्षभरामध्ये Pushpa हा सिनेमा प्रचंड सुपरहिट ठरला. त्याचा दुसरा भाग आला, तो सुद्धा हिट झाला. Animal या सिनेमाने सुद्धा तिकीटबारीवर प्रचंड मोठी कमाई केली आणि या तिन्ही सिनेमातला एक समान धागा म्हणजे अभिनेत्री Rashmika Mandana. ही साऊथची खूप मोठी अभिनेत्री आहे, खूप मोठा चेहरा आहे. या अभिनेत्रीला बीडमध्ये बोलवणं इथल्या आयोजकांना, राजकीय नेत्यांना कसं काय पडतं असा प्रश्न जर इथे कोणाला पडला तर तो अजिबातच चुकीचा नाही आहे. Beed जिल्ह्यामध्ये राखेचं एक खूप मोठं अर्थकारण चालतं. आता राखेचं अर्थकारण म्हटल्यावर तुमच्या मनामध्ये प्रश्नचिन्ह निर्माण होऊ शकतो. सविस्तर सांगतो. Beed जिल्ह्यामध्ये औष्णिक विद्युत प्रकल्प आहे आणि या विद्युत प्रकल्पातून खूप मोठ्या प्रमाणामध्ये राख निर्माण होते. कुण्या एकेकाळी ही राख बीडमध्ये 4 तळ्यांमध्ये टाकली जात असे, वाया जात असे, परंतु नंतर अचानक कोणाला तरी कल्पना सुचली की या राखेचा वापर वीट भट्ट्यांमध्ये होऊ शकतो. वीट तयार करण्यासाठी जी माती लागते त्या मातीमध्ये ही राख मिसळण्याची जी कल्पना आहे ती सुपरहिट ठरली आणि त्याच्यानंतर या राखेला किंमत येऊ लागली.
सिमेंट कॉन्क्रीटचे रेडीमेड स्लॅब बनवणाऱ्या ज्या कंपन्या आहेत त्या कंपन्यासुद्धा सिमेंट कॉन्क्रीटसोबत या राखेचा वापर करू लागले आणि त्याच्यामुळे ही किंमत अधिकच वाढली. औष्णिक विद्युत प्रकल्पातून ही राख अत्यंत फुटकळ किमतीमध्ये मिळवायची आणि हजारोपट किंमत घेऊन ती बाहेर विकायची, हा धंदा गेली अनेक वर्ष इथे सुरू आहे. आणि या राखेचा वापर करून Beed परिसरामध्ये जवळजवळ 200पेक्षा जास्त अनधिकृत वीटभट्ट्या सुरू आहेत. नागापूर रोड, चांदापूर रोड, गंगाखेड, नंदागौळ या भागामध्ये या वीटभट्ट्यांचा प्रचंड सुळसुळाट झालेला आहे आणि त्याच्यामुळे हे खूप मोठं अर्थकारण आहे. या अर्थकारणामुळे वाल्मिक कराडसारखे अनेक माफिया इथे निर्माण झालेले आहेत. Parali तल्या अनधिकृत वीटभट्ट्यांमधून तयार होणाऱ्या या विटेला प्रचंड मोठी मागणी आहे, प्रचंड मोठी बाजारपेठ आहे. Parali पासून 350 किलोमीटर अंतरावर हैदराबाद आहे. या हैदराबादमध्ये Parali ची वीट मोठ्या प्रमाणात विकली जाते. हैदराबाद Parali च्या विटांसाठी खूप मोठी बाजारपेठ बनलेली आहे. या वीटभट्ट्यांकडून मोठ्या प्रमाणात खंडणी वसूल केली जाते, नियमितपणे खंडणीची वसुली होते. हे असं कुरण बनलेलं आहे की ज्या कुरणामध्ये सरकारी आणि गैरसरकारी जनावरं मोठ्या प्रमाणात चरत असतात, धष्टपुष्ट होत असतात. Parali चं अर्थकारण हे असं चालतं, राखेच्या ढिगाऱ्यातून आणि वीटभट्ट्यांच्या काळ्या धुरातून इथे एक मोठं आर्थिक साम्राज्य निर्माण झालेलं आहे. वरपासून खालपर्यंत सर्व सरकारी अधिकाऱ्यांचे हात गरम करून हा धंदा व्यवस्थित चालत असतो. खंडणीचा हा धंदा ताब्यात घेण्यासाठी इथे टोळ्या निर्माण झालेल्या आहेत. या टोळ्यांमध्ये अनेकदा संघर्ष होत असतात, अनेक जणांची हत्या होत असते. खंडणीसाठी सुरू असलेल्या या टोळी युद्धातून गेल्या काही वर्षामध्ये अनेक जणांची हत्या झालेल्या आहेत. संगीत दिघोळे, किशोर फड, काकासाहेब गर्जे या हत्या तर प्रचंड गाजल्या. अनेक हत्या अशा आहेत की ज्याच्या सूत्रधाराचा ठावठिकाणा पोलिसांना कधीच लागला नाही. एका बाजूला हे राखेचं अर्थकारण आहे, दुसऱ्या बाजूला वीटभट्ट्यांचं अर्थकारण आहे. परंतु हे धंदे कमी की काय म्हणून इथल्या माफियांनी वाळूचा अनधिकृत उपसासुद्धा सुरू केलेला आहे आणि त्या धंद्यामुळे इथल्या माफियांना प्रचंड मोठी बरकत आलेली आहे. सरकारी अधिकाऱ्यांच्या मुठी गरम करून इथे जे काळे धंदे सुरू आहेत त्याचा परिणाम थेट इथल्या लोकांच्या जीवनावर झालेला आहे. पर्यावरणाच्या अनेक समस्या इथे निर्माण झालेल्या आहेत. Parali मध्ये ज्या भागामध्ये या अनधिकृत वीटभट्ट्या सुरू आहेत तिथल्या आकाशामध्ये कायम काळे ढग आपल्याला दिसू शकतात. प्रचंड धूर इथे निर्माण होतो आणि त्याचा परिणाम इथल्या लोकांवर होतो आहे. इथल्या लोकांना श्वसनाचे प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये विकार जडलेले आहेत. ट्रकमधून राखेची वाहतूक होते. या ट्रक चालकांना काही नियम पाळायचे असतात, परंतु बडी धेंड जिथे नियम पायदळी तुडवतात तिथे या ट्रकवाल्यांना कोण विचारणार? पोलिसांना चिरीमिरी दिली तर ट्रक आरामात सुटतात. या राखेला व्यवस्थित झाकून न्यावं लागतं, थोडीशी ओली करून न्यावं लागतं, परंतु ट्रकवाले हे नियम धाब्यावर बसवतात आणि मग या ट्रकची धूळ हवेमध्ये उडते, अनेकदा मोटरसायकल चालकांच्या डोळ्यात जाते आणि इथे त्यामुळे अनेक अपघात घडलेले आहेत. अर्थ स्पष्ट आहे की इथे फक्त कंपन्यांकडून खंडणी वसूल करण्याचा धंदा नाही आहे. इथे अनेक दोन नंबरचे धंदे प्रचंड तेजीत आहेत आणि या धंद्यांमुळे इथे एक समांतर काळ्या पैशाचं अर्थकारण निर्माण झालेलं आहे. इथे माफिया निर्माण झालेले आहेत. या माफियांना अधिकाऱ्यांच्या आशीर्वादाची गरज असते आणि इथेच आवश्यकता निर्माण होते राजकीय गॉडफादरची. वाल्मिक कराडसारखा राजकीय माफिया एका दिवसात तयार होत नाही. Walmik Karad निर्माण व्हायला 2 दशकांचा काळ जावा लागला. त्याच्यानंतर Walmik Karad आज जितका मजबूत दिसतोय तितका मजबूत झालेला आहे. राजकीय नेते आणि सरकारी अधिकारी यांच्या अनैतिक संबंधातून Walmik कराडसारखी अपत्य जन्माला येतात आणि मोठी होतात. काळ्या पैशाचा ओघ जेव्हा असा जबरदस्त असतो तेव्हा त्यातून निर्माण होणारे माफिया प्रचंड निढावलेले असतात. त्यांना आपल्या ताकदीचा प्रचंड अहंकार असतो. म्हणून Santosh Deshmukh यांच्यासारख्या साध्या सरळ माणसाच्या जीवाची त्यांना कवडीचीही किंमत नसते. त्यांना जेव्हा लक्षात आलं की या काळ्या पैशाच्या धंद्याला Santosh Deshmukh यांचा प्रामाणिकपणा बत्ती लावू शकतो, तेव्हा त्यांनी Santosh देशमुखचा अडसर दूर केला. त्यांची अत्यंत हलहल करून हत्या करण्यात आली. 21व्या शतकाच्या रौप्य महोत्सवी वर्षामध्ये आज आपण प्रवेश करतोय. नव्या वर्षाचा प्रारंभ आजपासून सुरू होतोय. गेल्या 25 वर्षांचा जर आपण विचार केला तर 1999 ते 2014 या काळामध्ये महाराष्ट्रात Congress आणि राष्ट्रवादी Congress च्या आघाडीचं सरकार होतं. 2019 ते 2022 या अडीच वर्षाच्या काळात सुद्धा राष्ट्रवादी Congress चा सत्तेमध्ये सहभाग होता आणि या काळातला बराच काळ Dhananjay Munde या सरकारमध्ये मंत्री होते. Walmik Karad याच काळामध्ये मोठा झाला. बीडचं राजकारण आणि अर्थकारण असं हातात हात घालून चालतं आणि दोघांचे चेहरे अत्यंत काळवंडलेले आहेत. या अर्थकारणाचे, राजकारणाचे जे महत्त्वाचे मोहरे आहेत त्यांची मी नावं घेत नाही, ती आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे. बीडमध्ये हे जे काळं अर्थकारण चालतं त्या अर्थकारणाचा बळी Santosh Deshmukh आहे. Santosh Deshmukh या अर्थकारणाच्या विरोधात जाण्याचा प्रयत्न करत होता आणि त्याच्यातूनच त्यांचा बळी गेला. Santosh Deshmukh यांच्या बलिदानामुळेच कदाचित बीडच्या राजकारणाला एक नवं वळण मिळणार आहे. बीडमध्ये सत्याच्या आणि न्यायाच्या एका नव्या सूर्याचा उदय होणार आहे. या व्हिडिओला पूर्णविराम देण्यापूर्वी News डंकाच्या तमाम प्रेक्षकांना नूतन वर्षाच्या मनापासून शुभेच्छा. हे वर्ष आपल्याला सुखाचं, समृद्धीचं आणि भरभराटीचं जावो. News डंकावर आपलं जे प्रेम आहे ते उत्तरोत्तर असंच वाढत राहो. News डंकाच्या पाठीशी आपण असेच ठामपणे आणि खंबीरपणे उभे राहावेत या सदिच्छेसह नमस्कार आणि धन्यवाद.